ladki bahin योजनेअंतर्गत सरकारने लाडक्या बहिणींना सुखद धक्का दिला आणि लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अचानकपणे काल दिनांक एकतीस डिसेंबर पासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिल्याच दिवशी अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती योजनेचे पैसे देखील जमा झाले. योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्याचे डिसेंबर महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये येणार, एकत्रित साडेचार हजार रुपये येणार अशा विविध बातम्या येत होत्या. यामध्ये मी मागील दोन तीन व्हिडिओमध्ये कंटिन्यू सांगत होतो की लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेअंतर्गत साडेचार हजार रुपये नक्की येतील, परंतु ते दोन टप्प्यामध्ये मिळतील. ज्यामध्ये पहिला टप्पा तो आपण सांगितल्याप्रमाणे नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये, कारण याबाबतची माहिती महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांच्या वतीनेच देण्यात आलेली होती आणि त्यानुसारच झालं. सुरुवातीला लाडक्या बहिणींना एकतीस डिसेंबर पासून पंधराशे रुपयांचे वितरण त्या ठिकाणी झालेले आहे आणि उर्वरित देखील वितरण लाडक्या बहिणींना येत्या येत्या काही दिवसांमध्ये होणार आहे. ते देखील कधी होणार आहे ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आम्हाला अजूनही पैसेच आले नाहीत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आम्हाला ऑक्टोबर महिन्यापर्यंत पैसे येत होते, परंतु आता नोव्हेंबर महिन्याचे पैसे आम्हाला जमा झाले नाहीत. तसेच आमची ई केवायसी देखील झाली आहे, तरी देखील योजनेचे आमचेच पैसे का आले नाहीत असा प्रश्न अनेक लाडक्या बहिणी करत आहेत. आता यामध्ये तुम्हाला काय काम करावे लागणार आहे, जर तुमच्या योजनेचे पैसे आले नसतील तर ते पैसे येण्यासाठी किंवा हे पैसे कधीपर्यंत येतील सर्व सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला व्हिडिओच्या मूळ मुद्द्याला सुरू करूया. तर यामध्ये लाडक्या बहिणींनो सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकतीस तारखेला अर्थातच एकतीस डिसेंबरला दुपारी तीन वाजल्यापासून या योजनेच्या लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहे. लक्षात घ्या, एकतीस तारखेला तीन वाजल्यापासून हे वितरण एकतीस डिसेंबर, एक जानेवारी आणि दोन जानेवारी असे तीन दिवस त्या ठिकाणी पार पडणार आहे. आणि या तीन दिवसांमध्ये राज्यातील जवळपास दोन कोटी तीस लाख महिलांच्या बँक खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच की फक्त कालचा एकच दिवस झालेला आहे, एक दिवस तोही निम्म्याहून पुढे, कारण तीन वाजल्यापासून पुढे वितरण सुरू झाले, म्हणजेच की तीन ते साधारणपणे सात वाजेपर्यंत लाडक्या बहिणींना मेसेजेस आले आणि सात वाजेपर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पंधराशे रुपये जमा झाले. म्हणूनच लगेच तुम्हाला सध्या काहीही करण्याची आवश्यकता नाही जर तुमच्या योजनेचे पैसे जमा नसतील तर. फक्त तुम्हाला एकच गोष्ट सर्वात महत्त्वाची बघायची आहे, ते म्हणजे तुमचे आधार बँक सीडिंग ऍक्टिव्ह आहे का. आता नवीन वर्ष सुरू होत आहे, नवीन वर्षाला अनेक वेगवेगळ्या अटी व नियम आलेले आहेत आणि यामध्ये काही बँका काय करतात की जी खाती अशी असतात की ज्या खात्यांमध्ये काही व्यवहार होत नाहीत किंवा काही खात्यांचं सीडिंग प्रत्येक वर्षाला ई केवायसी किंवा री केवायसी साठी येतं, तर त्यासाठी तुमचं आधार बँक ऍक्टिव्ह आहे का हे बघा. हे ऍक्टिव्ह असल्यानंतर तुम्हाला काही त्या ठिकाणी घाबरायची गरज नाही. आधार बँक सीडिंग म्हणजे आधार कार्डला बँक लिंक आहे का ऑनलाईन, हे फक्त तुम्हाला बघायचे आहे. हे असल्यास तुम्हाला काही घाबरायची आवश्यकता नाही. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले असल्यास तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचे पैसे शंभर टक्के जमा होणार आहेत. तुमची ई केवायसी झाली असेल तरी देखील तुम्हाला योजनेचे पैसे येणार आहेत. ई केवायसी झाली नसेल तरी देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पंधराशे रुपयांप्रमाणे तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता मी सांगितल्याप्रमाणे एकतीस तारखेपासून एक आजही बऱ्याच प्रमाणामध्ये वितरण सुरू होईल. आज लक्षात घ्या, आजच्या टप्प्यामध्ये अकरा वाजल्यापासून ते लाडक्या बहिणींना साधारणपणे रात्रीच्या सात वाजेपर्यंत अनेक ठिकाणी अनेक जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी मेसेज यायला सुरुवात होणार आहे. मेसेजही काही वेळा येत नसतील तर तुम्हाला तुमचे बँक खाते एकदा तपासायचे आहे. स्टेटमेंट चेक करा किंवा ऑनलाईन कॉल करून तुमच्या बँकेमध्ये पैसे आले आहेत का नक्की पहा. आणि ही महत्वाची व्हिडिओ असणार आहे. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला पैसे जमा झाले आहेत का कमेंट करून नक्की सांगा. ही महत्वाची व्हिडिओ शेअर करायला आणि अशा महत्वाच्या माहिती आणि अपडेटसाठी आपल्या हक्काच्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.